Hello guys, good morning. कशा आहात तुम्ही? मी विशाखा तुमचं स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. सो येस, आज आहे चौथा गुरुवार आणि आज आहे आपल्या गुरुवारांचं उद्यापन. सो मी लास्ट थ्री गुरुवार म्हणजे कुठलाही ब्लॉग शूट केलेला नाही आहे. फर्स्ट गुरुवारी केलेला, पण माझ्या इथून आहे ना बाय चान्स त्या क्लिप्स आहे ना डिलीट झाल्या. सो तो मला ब्लॉग काय अपलोड करता आला नाही. सो म्हटलं, आणि मी सेकंड आणि थर्ड गुरुवारी केलाच नाही ब्लॉग. सो आज काही झालं तरी बरं आपण शूट करूच या. सो माझी मॉर्निंग खूप लवकर झालेली आहे आणि मी पूर्ण रेडी पण झालेली आहे. मी आज साडी लावलेली आहे. येस, मी आज साडी लावली. सो माझं सगळं काम डन आहे. पूर्ण घर तुम्ही बघू शकता माझ्या पाठून एकदम असं नीट अँड क्लीन. ते सगळं लावण्यापासून ते मी आहे ना मंदिरची पण म्हणजे पूजा केली पूर्ण आहे ना, मंदिर म्हणजे साफ वगैरे करून घेतलं, धुवून वगैरे घेतलं पूर्ण, ते पण झालेलं आहे. आणि साईड बाय साईड इथं आहे ना पूजेची तयारी पण सुरुवाला सुरुवात करत आहे. सो म्हटलं पहिले ब्लॉग स्टार्ट करूया, मग सुरुवात करूया. Yes, all is done. सगळं काम काम ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे घरातलं सगळं, म्हणजे काहीच काम शिल्लक राहिलेलं नाही. इवन तुम्ही किचनचा कट्टा बिट्टापासून बघू शकता, सगळा क्लिअर आहे काम. फक्त मला वाटतं आमच्या मॅडमने टेबल चढायला घेतलं, कारण का आमच्या मॅडमची गुड मॉर्निंग झालेली आहे जस्ट. आणि झाल्या झाले म्हणजे उठल्या उठल्या म्हणजे थोडं पॅम्परिंग केल्यानंतर उठले का पहिले आम्हाला अख्खं घर बघायचं असतं की काय काय, मग ते किचनच्या कट्ट्या बिट्ट्यापासून सगळा. सो आता आहे ना मी पूजा मांडायला घेते, कारण का आत्ता वाजलेले आहेत नऊ वाजायला आलेत. कारण का मी आहे ना म्हणजे थोडंसं लेट केलं, पहिले थोडीशी कामं आटपली सगळी, म्हणजे पूजा करायला बसल्यावर एकदाच उठायला नको. मी रा इवन रांगोळी वगैरे पण काढलेली आहे. सो मी तुम्हाला रांगोळी पण दाखवते, पण त्याच्या अगोदर आपण पूजेचं अर्धं राहिलेलं सामान घेऊन येऊया आणि मग आपला ब्लॉग स्टार्ट करूया.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करे हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। आद्यान्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महालक्ष्मी महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातः महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्मातः महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। आद्यान्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्मी नमोऽस्तु ते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महालक्ष्मी महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते।
सो तुम्ही बघू शकता आपली देवी किती मस्त दिसते, किती पूर्ण असं मस्त सजवलेलं आहे.
महालक्ष्मी नमोऽस्तु ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी पर।
हे बघा किती मस्त वाटते. बाया काय सांगतान र न बाया फुलं मागतान र, फुलं मागतान र न बायांच्या डोई काय शोभतीन र, फुलं मागतान र न बायांच्या डोई काय शोभतीन र.
आई तुळजा भवानी आई, आई तुळजा भवानी, आई तुळजा भवानी आई, आई तुळजा भवानी. जग जननी तव चरणी आई, बळ येईशी न सरुनी जाई, सकळ पिडाने हरुनी आई, पोटाशी घे धरुनी आई, महिमा तव त्रिभुवनी तुळजाई, आई तुळजा भवानी आई, आई तुळजा भवानी, आई तुळजा भवानी.
हॅलो, सो सकाळनंतर मी डायरेक्ट तुम्हाला आता भेटते आणि आता वाजलेले आहेत अडीच वाजून पाच मिनिटं. हो, माझा ना इकडं पण घड्याळ आहे बघा छोटंसं. सो अडीच वाजून पाच मिनटं व्हायला आलीत आणि मी मगाशी शूट केला, त्याच्यानंतर काय शूट केलं नाही, कारण की खूप पसारा म्हणजे इकडे तिकडे सामान झालेला पूजा मांडण्याच्या टायमाला आणि त्याच्यात आमच्या मॅडम उठल्या तर मॅडमने एक्स्ट्रा पसारा टाकला. सो माझे डोळे बघ कसे वाटतात, असे रडलोय जसे काय, पण तसं काय नाही. हां, तर मग मी काय शूट केलाच नाही आणि यांना पण बाहेर जायचं होतं जरा, तर मग त्यांची पण थोडी गडबड झाली. मग त्याच्यातच माझा पुरा टाईम गेला. मग त्याच्यानंतर मी पूर्ण माझं काम आटपलं, किचनचा कट्टा क्लिअर केला, जेवढं काय राहिलेलं ते सगळं आटपलं. आणि आता घेतलेली आहे मी मी आहे ना ॲक्च्युली खीर पण बनवली. ही बघा, तुम्हाला दाखवते मी. देवाचं नैवेद्य पण ठेवला, पोळी आणि खीरचा. पोळ्या पुरणपोळ्या मी कालच बनवलेल्या. सो आणि मी खीर बनवली, त्याचं मी नैवेद्य ठेवलं आणि आता बनवत आहे लापशी. सो मला खूप वेळा तुम्ही लापशी बनवताना बघितली आहेतच. सो मी म्हटलं त्याची रेसिपी नाही शेअर करत, पण बरा ब्लॉग तरी स्टार्ट करूया आपला, कारण का मी अर्ध्यावरच ठेवलेला मग अशी पूजा मांडताच्या टायमाला. सो तर आपली पूजा तर पूर्ण मांडून झालेली आहे. सो आता मी करते आहे, कारण की त्विषा पण गेली उरणला, कारण का तिचं आहे तीनचं ट्युशन आणि हे बाहेर चाललेलं तेव्हा मी ह्यांना बोलले का तुम्ही हिला मम्मीकडे सोडा, म्हणजे मम्मी तिला नेईल. मग इथं ठेवले तर परत मला तीनला जायला लागेल, म्हणजे कामं ठेवून, त्याच्यापेक्षा मम्मी तिथल्या तिथं नेईल. सो बरं तुम्ही सोडा हिला. मग त्यावेळी मम्मीकडे सोडले आणि मग ते गेले. सो ते येता वेळी तिला घेऊन पण येतील, पाचला ट्युशन सुटेल तेव्हा. सो म्हटलं तेव्हा माझी सगळी कामं होतील. सो मी आता करते लापशी पहिले आणि मी काय करते, ती दोघं येण्या अगोदर आहे ना जेवण पण करून मोकली होईल, म्हणजे जेवढं जमेल ना पॉसिबल होईल तेवढं जेवण पण करून मोकली होईल. सो तेवढं आहे ना जेवण पण मी कंप्लीट करीन. सो सगळ्यात पहिले देवाचं नैवेद्याचं बघते बरं, लापशी बनवते. आणि आज जेवणाला पण आहे ना माझं चाललं असं पारंपरिक पद्धतीने करावं, भाजी भाकरी भात वरण पालेभाजी भजी वगैरे असं करायचं चाललंय मस्त. असा मेनू ठरवलाय मी. सो बघूया आता. आणि आता माझं लापशीसाठी मी काढलेलं आहे बघा सगळं असं, ते पण पहिले ठेवते. आणि आज पण मी इन्स्टंट म्हणून कुकरमध्येच बनवते लापशी. सो चलो फटाफट आता लापशी बनवते. आणि मग ही बघा माझी लापशी, गूळ आहे ना पूर्ण मेल्ट झालेलं आहे आणि मी एका साईडला पाणी पण गरम केलेलं आहे. सो बघा गूळमध्ये पूर्ण मी वेलची टाकलेली आहे याच्यात, वेलचीवरच आणि तुपावरच पहिले भाजून घेतली आणि मग आता गूळ टाकला. वेलची पहिले का टाकली, कारण का मग ते गूळ मिक्स होतं त्यांना ना वेलचीचा वास पण पूर्ण त्याच्यात मिक्स होतो. आता टाकते त्या ड्रायफ्रूट्स, बदामच टाकते सध्या, काजू मला निवडत बसायला. आणि ही बघा ही बनवलेली मी खीर शेवयाची. हे बघा आता हे बदाम मिक्स करून आपण टाकूया याच्यात पाणी. मी शेंगदाणे अगोदर टाकले नव्हते भिजत, म्हणून मी शेंगदाणे नाही टाकत आहे, लापशी टाक पा बदामच टाकते.
सो आता आपण याच्यात ॲड करूया पाणी. आता मी त्यात ॲड करते. मी गरम पाणी केलेलं आहे, हा उकळवलेला, हे बघा, म्हणून ते असं फ्लो होतं. येस. सो आता मला आहे ना अंदाज समजलाय ना, म्हणून मी डायरेक्ट टाकला. पण तसं बघायला गेलात ना, गूळ आहे ना काळा असल्यामुळे तो तसा कलर दिसते. हे आता याला फास्ट फ्लेम करूया. मला आता अंदाज होता म्हणून मी तसं पाणी टाकला. इवन मी हे आहेत ना, हे हा छोटासा कप असतो तो आपला चहाचा, तर मी आहे ना हे हे चार कप लापशी घेतली. तर जर का हा एवढूसा ग्लास असेल, आपला रेग्युलर जर का मेजरमेंटचा ग्लास असेल तर ते दोन ग्लास पण इनफ होतात. याला बघा उकळ. पण हे मी चार ग्लास घेतले ना, म्हणून मी आता पाणी आहे ना आठ ग्लास टाकला समजा. हा, पण ते आता मला अंदाज झालाय कुकरचा, म्हणून मग मी तो डायरेक्ट पाणी टाकलं. पण अजून थोडंसं लागेल पाणी. तुम्ही असं बघू शकता की कुठपर्यंत कसं काय शिजायला लागेल. सो आता याला मी झाकण देते आणि मग दोन तीन शिट्ट्या येऊन देते. सो तेव्हापर्यंत मी बाकीची पण सगळी कामं आटपले. तुम्ही बघू शकता माझं बेडरूम बेडरूम पूर्ण क्लीन. इथं बघता ते आहेत ना, आता आपलं लग्न जवळ आलं आहे. सो माझ्या ज्या फ्रेंड्सना साड्या वगैरे वाटायच्या आहेत ना, त्या आम्ही घेऊन आलो आहे. सो त्या आता मी पण आमंत्रणाला स्टार्ट करीन. सो त्या साड्या वाटायसाठी मी साड्या घेऊन आलो. बाकी सगळा नीट अँड क्लीन एकदम चकाचक करून ठेवलेला आहे. ही टिशू मॅडम नसल्या का आमचं सगळं टकाटक जागेवरच्या जागेवर राहतं. असल्यावरच आमचं खेळायला जास्त निघतं ना संसार म्हणून. सो आता ही लापशी करते आणि एका साईडला मी सगळ्या भाज्या वगैरे कापून घेते.
आम्ही भाऊ टीव्ही बघत असू बघ, टीव्ही आहे ना इथं, टीव्ही बघत.
प्यार तेरी पहली नजर को सलाम, सलाम मैं प्यार तेरी पहली नजर को सलाम. कटार रे रे कटार रे मोरिया छोरे बोलियो रे रे ढलती रात महा मोरिया छोरे बोलियो रे रे ढलती रात
नहीं तो तालियां बजा सकते यार, इतना भी क्या, हाँ? राह में उनसे मुलाकात हो गई, जिससे डरते थे वही बात हो गई. नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसा हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए. नीले नीले अंबर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए. जरा तालियां तो हो जानी भाई.
हॅलो गाईस, हा आहे माझा आजचा लुक. येस, हा बघा, ही मी आज एकदम न्यू साडी लावलेली आहे, जी यावेळी मला दिवाळीला गिफ्ट केलेली. सो मी ती आज साडी लावलेली आहे, बघू शकता. सो फायनली आपला हळदी कुंकू झालेला आहे. आणि मी आहे ना हळदी कुंकू करताना आहे ना एवढं शूट नाही केला, कारण का प्रत्येकजण कॅमेऱ्यासाठी कम्फर्टेबल नाही आहे, नव्हता आणि म्हणजे नसते, कारण की काही काहींना आवडते, काही काहींना नाही आवडत. सो या अकॉर्डिंग आहे ना मी काही हळदी कुंकूच्या टायमाचं शूट केलेला नाही आहे. सो आमच्या वेळेमध्ये बहुतेक जण कम्फर्टेबल नव्हती, सो म्हटलं राहू द्या, आपण नको करूया. येस, सो म्हणून मी नाही शूट केलेलं आहे. मी फक्त माझं देवपूजेचं वगैरे तसलं सगळं शूट केलेलं आहे. आणि इवन आम्ही आहे ना आम मी सगळ्यांच्या इथून जाऊन पण आले आणि फटाफट आहे ना आलो, मी पोथी वाचली, आरती केली आणि जेवलो. आणि तुम्ही जे छोटे छोटे क्लिप्स बघितले असतील, एक पूजेची, एक गाण्यांची, ती होती पप्पांच्या ऑफिसमध्ये. आज होती पप्पांच्या ऑफिसला, म्हणजे बी पी सी एलला पूजा, म्हणजे सव्वीस डिसेंबरला पूजा असते दरवर्षी. सो आज ती होती, म्हणून मग आम्ही मी इथलं आहे ना पटापट आटपलं थोडंसं आणि मी आणि त्विषा गेलो पूजेला. हे काय आले नाही कारण की यांची थोडी तब्येत डाऊन आहे म्हणून यांना काही जमलं नाही, पण मी आणि त्विषा गेलेली. सो आम्ही पूजेच्या पाया पडला, थोडासा फंक्शन एन्जॉय केला आणि मग आता आलेलो आहोत. सो आता वाजत ऑलमोस्ट बारा वाजायला आलेत. सो आम्ही आता आलेलो आहोत आणि येता येताच त्विषा मॅडम झोपलेल्या पण आहे. सो त्विषाला झोपवले आणि म्हटलं आपलं ब्लॉग मी कंटिन्यू करते, कारण का मी सकाळी स्टार्ट केला, त्याच्यानंतर मध्ये मी काही शूट केला नाही. जेवण बनवायच्या टायमाला किंवा काही गोड बनवण्याच्या टायमाला काही शूट केला नव्हता. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट कट टू मी संध्याकाळी शूट स्टार्ट केला. थोडंसं I think मी लापशी बनवताना दाखवलेलं तेवढंच, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी पण मी एवढा काही शूट केला नाही. सो काय आता बघू ते काय तुमचं जे काय शूट केलं आहे ते तुमच्यासमोर आहे, बाकी तर मला काही शूट करायला जमलंच नाही आहे. सो आपले बाप्पा बघा किती मस्त वाटतात, सगळ्यांना खूप आवडलं का मी खूप मस्त सजवलेलं. आणि खरोखर आज माझी देवी आहे ना वेगळीच वाटत होती, खूप मस्त वाटत होती. आणि मी नैवेद्यासाठी बनवलेल्या पोळ्या, खीर, परत लापशी आणि जेवण. आणि जेवणामध्ये काय काय होतं ना मी हे पण तुम्हाला दाखवतेच. मेनू माझा हा असा होता, पापड, भाकरी, कोथिंबीर, कांद्याची वडी, वरण भात, मटरची भाजी आणि मेथीची भाजी. आणि आम्ही पोळ्या बनवलेल्या त्या, ही खीर आणि ही लापशी. सो हे मी गाईसाठी जेवण होतं. हे बघा, येस, आपलं देव बाप्पा. आणि हे आमची त्रिशू मॅडमचं खेळणं.
सो तुम्ही बघितलंतच की माझा जेवणाला काय काय मेनू होता ते. सो मी आहे ना इथूनच जेवून गेलेले, इवन मम्मी पण घरूनच जेवून गेलेले, कारण का उपवास सोडायचा होता तर उपवास घरीच सोडून जाणार म्हणून. आणि आज आहे ना मी काहीतरी न्यू ट्राय करायचं म्हणून जे आमच्या पालखीतून घेतलेलं ना ते हे वेअर केलेलं, पण या साडीवर खरोखर खूप मस्त दिसतं. आणि सगळ्यात बेस्ट मला त्याचे कानातले आवडले, ते खरोखरच खूप मस्त दिसतात. आणि हे आहे ना ह्या साडीवर आहे ना परफेक्टली सूट पण होत होता, सो छान वाटत होता. आणि जो माझा आजचा लुक आहे ना तुम्हाला कसा वाटला, आणि गजरा पण भरला, सो माझा आजचा लुक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्कीच सांगा. सो हे मी आमच्या बिल्डिंगमध्ये हळदी कुंकूला गेले, तिथून तिथून झालेले जाळे वाट असं आहे. सो इथं आहे ना आम्ही जाऊन आलो आणि हे मस्त आहे ना पिक्चर एन्जॉय करतात. हॉलमध्ये कंटाळा आला म्हणून बेडरूममध्ये बघतात बघा. ते त्यांची ना थोडी तब्येत डाऊन आहे, है ना हो? बघा हसतात माझ्याकडं की मला काय सांगितलं, लाजाळू ग म्हणजे बाय. आहे ना आता मी मस्त जरा फ्रेश वगैरे होते आणि थोडा आराम करते, कारण का दिवसभर थोडा पण आराम करायला भेटला नाही, बिलकुलच आराम केला नाही. आणि खरोखर खरोखर म्हणजे खूप दमल्यासारखं झालं ह्या, म्हणजे थोडा जास्त नाही पण असं वाटतं की आता झोपावं, जरा आराम करावा म्हणजे थोडं ठीक वाटेल. सो आता मी आहे ना आपल्या ह्या व्लॉगची एंड इथेच करते. आपण भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and good night. आणि तुम्हाला हा माझा गुरुवारचा म्हणजे चौथा गुरुवार मार्गशीर्षाचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. So bye and good night.